भारतातील काही प्रमुख जलविद्युत निर्मिती केंद्र व त्यांची निर्मिती क्षमता. तेहरी उत्तराखंड चोवीसशे, कोयना महाराष्ट्र एकोणीसशे साठ, शैलम आंध्र प्रदेश सोळाशे सत्तर, थक्का झाकरी नखा नफ्था झाकरी हिमाचल प्रदेश नफखा झाकरी हिमाचल प्रदेश पंधराशे. भारतातील काही प्रमुख नैसर्गिक वायू आधारित विद्युत निर्मित केंद्र व त्यांची क्षमता. समरेल समरेलकोटा आंध्र प्रदेश सव्वीसशे वीस, अंजनवेल महाराष्ट्र बावीसशे वीस, बावना दिल्ली पंधराशे, कोंडापल्ली आंध्र प्रदेश चौदाशे सहासष्ट. परत एकदा, समरवेलकोटा आंध्र प्रदेश, अंजनवेल महाराष्ट्र, बावना दिल्ली आणि कोंडापल्ली आंध्र प्रदेश, तेहरी उत्तराखंड, कोयना महाराष्ट्र, शैलम आंध्र प्रदेश, थपमा झाकरी हिमाचल प्रदेश.